मौदा शहरामध्ये ठिकठिकाणावर अवैध रेती साठ्याची भरमार. महसूल विभाग करीत आहे दुर्लक्ष. मौदा महसूल अधिकाऱ्यांवर विभागीय चौकशी होऊन निलंबित करण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे. रात्रपाळीला सर्रास ट्रकने रेती साठ्याची वाहतूक केली जात आहे. मौदा तालुका प्रतिनिधी. लिलाव घाटामधून कंत्राटदाराला सकाळी 6 ते संध्याकाळी 6 पर्यंत रेती उपसा करण्याची परवानगी असताना व योग्य परिमाणात महसूल विभागाच्या प्रतिनिधी समक्ष नोंदणीकृत कॅमेरे व GPS लागलेल्या ट्रॅक्टरमधून वाहतूक करायची परवानगी असताना सुद्धा विना रॉयल्टीचे ट्रॅक्टर रेती वाहतूक करीत असताना निदर्शनात येत आहे. हा रेती डेपोला संग्रह केलेला अन्य प्रयोजनार्थ विक्री करायचा असून देखील ऑनलाईन बुकिंग धारकांना रेती साठा मिळत नसल्याची खंत व्यक्त केली जात आहे. सर्वमाम मार्गाने बड्या चढ्या दराने रेती विक्री केली जात असल्याचे बोलले जात आहे. पर्यावरण नियमांचे उल्लंघन करून येथे अमाप प्रमाणामध्ये कन्हान नदी खोयातून रेतीची तस्करी केल्या जात असल्याचे प्रकार उघडकीस येत आहे आणि शासकीय डेपोप्रमाणे ब्याच ठिकाणावर बेकायदेशीररित्या रेतीचे संचय केले जात आहे. त्यामध्ये ब्याच इथल्या स्थानिक नेत्यांचे सुद्धा हात रंगले असल्याचे स्थानिक नागरिकांमधून चर्चा केली जात असते. काही नामांकित वृत्तपत्रांमध्ये पत्रकारिता करीत असलेल्या पत्रकारांनी सुद्धा रेती चोरीच्या व्यवसायात मजल गाठलेली असून पत्रकारितेच्या बळावर महसूल अधिकारी यांच्या पदरी पत्रकारिता बहाल केली असल्याचे बोलले जात आहे. मौदा शहराला लाभलेल कन्हान नदीपात्र हे विस्तृत प्रमाणामध्ये बेकायदेशीर रित्या करोडो रुपयाच्या महसुलाची रेती वाहतूक करण्याचे अड्डे बनलेले आहे. कन्हान नदी पात्र एक रेती यार्ड असून दरवर्षी येणाऱ्या पावसातील भरतीमुळे रेती साठ्याचे पुनरावृत्ती होत असते व त्यातून गोरख धंदे करणाऱ्यांकरिता जमेची बाब म्हणून पुढे येत असते व अशा अवैध व्यवसायामधून उत्पन्न केले त्या पैशाच्या बळावर इथल राजकारण फोफावत असल्याचे बोलले जात आहे. अशा अवैध प्रकारांमधून ग्रामीण रस्त्यांची दुरावस्था होत आहे तर काही गावांना पाणी साठा उपलब्ध होत नसल्याची परिस्थिती पुढे येत आहे. असे असताना सुद्धा घरकुलच्या नावावर रेती डेपो लिलाव करून इथला महसूल विभाग पर्यावरण नियमांचे उल्लंघन करीत आहे.
त्याचप्रमाणे उच्च न्यायालयाने दिलेल्या दिशानिर्देशांचे पालन होत नसल्याचे पुढे येत आहे. लिलाव घाटावरील रेतीची वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर ट्रक यांना जीपीएससह कॅमेरे लावण्याचे हायकोर्टाचे निर्णय असून देखील सर्रास विना जीपीएस कॅमेरा इथला रेती कंत्राटदार नियमांची उल्लंघन करीत रेती उपसा करीत आहे व संबंधित महसूल अधिकारी तहसीलदार धनंजय देशमुख तथा पोलीस अधिकारी सतीश सिंह राजपूत याकडे दुर्लक्ष करीत कोर्टाच्या नियमाची पायमल्ली करताना दिसत आहे.